तो काहीतरी ठरवून घरी येतो आणि मीराला शोधत असतो पण ती त्याला दिसत नाही म्हणून तो त्याच्या रूममध्ये बसून त्याचं काम करत असतो. त्याला अचानक आठवण येते की त्याला अचानक आठवतं की ती सकाळी उठून फुलं तोडत होती. कदाचित तिला वेगवेगळ्या फुलांचे प्लांट आवडत असतील तर? तिला विचारायचं का म्हणजे तिला मी उद्या नर्सरीमध्ये घेऊन जातो आणि तिच्या आवडीचे झाड घेऊन येतो. हो, ही आयडिया चांगली आहे. पण ही मीरा गेली तरी कुठे आहे दिसत नाहीये. तो पुन्हा तिला पाहण्यासाठी खाली येतो. माधवराव त्याच्याकडे पाहत, काय रे काय शोधत आहे का? सिद्धार्थ त्यांच्याकडे पाहत, अ हो मला भूक लागली आहे. हो चल मला पण भूक लागली आहे सोबत जेवण करूया. ते मीराला आवाज देतात आणि ताट वाढायला सांगतात. मीराचं नाव ऐकताच सिद्धार्थला आनंद होतो कारण तिच्यासाठीच तर तो खाली आला होता. ते सगळे मिळून जेवण करतात. माधवराव त्यांच्या रूममध्ये निघून जातात पण सिद्धार्थ मात्र हॉलमध्ये बसलेला असतो. तो मीरा बाहेर येण्याची वाट पाहत असतो. ती पण बाहेर येत नव्हती म्हणून तो पाणी प्यायचं नाटक करत किचनमध्ये जातो. तो पाणी पितो पण सगळं लक्ष मात्र मीराकडे असतं. तो हळूहळू तिच्याजवळ जात असतो. त्याची चाहूल लागताच ती त्याच्याकडे पाहते आणि मागे टेकते. सिद्धार्थ अजून तिच्याजवळ जातो तशी ती नजर चोरते. त्याच्याकडे पाहत पण नाही. तिला काहीतरी वेगळीच फिलिंग येत होती आणि सिद्धार्थ मात्र तिच्याकडे एकटक पाहत होता. तिला तसं बघून त्याला हसू येतं. तो बाजूला होत, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तू फ्री झाली की बाहेर ये. मी वाट पाहत आहे. एवढं बोलून तो निघून जातो. मीरा मात्र विचार करत, आज काय झालं सरांना कधी असं वागत नाही पण आज एवढ्या जवळ आले होते आणि माझ्यासोबत काय बोलायचं असेल सरांना. ती तिचं आवरून बाहेर येते तर सिद्धार्थ खरंच तिची वाट पाहत बाहेर बसलेला तिला दिसला. ती त्याच्या शेजारी जाऊन बसली. तिला वाटत होतं सर नसतील पण तो तिथे बसलेला होता. सर काय बोलायचं आहे तुम्हाला? सिद्धार्थ तिच्याकडे पाहत, सगळ्यात आधी तू मला सर नको बोलूस. तू मला सिद्धार्थ बोलू शकतेस एका मित्राप्रमाणे. तो तिच्यासमोर हात करत, फ्रेंडशिप करशील माझ्याशी? मीरा एकदम शॉक होऊन त्याच्याकडे पाहते की सिद्धार्थ तिच्यासोबत फ्रेंडशिप करत आहे म्हणून. तो हसत, काय झालं तुला नाही करायची का फ्रेंडशिप? ती जास्त विचार न करता त्याच्या हातात तिचा हात देते आणि हसून फ्रेंड्स म्हणते. सिद्धार्थ पण हसत, आता फ्रेंड्स झाले आहोत तर तू मला माझ्या नावाने बोलवशील. मीरा पण मान हलवून हो म्हणते. बरं तू सकाळी तुझं आवरून तयार राहशील का? का तयार व्हायचं आहे? नाही म्हणजे कुठे जायचं आहे का? हो आता जास्त विचार करू नकोस. मी तुला जिथे नेईल तिथे तुला नक्की आवडेल. खात्री आहे मला. बराच वेळ ते बोलत असतात. बरं आता बराच उशीर झाला आहे चल जाऊन झोप. ती जायला लागणार तोच पुन्हा तिला आवाज देतो तशी ती थांबते. तसा तो तिच्याजवळ येऊन, येशील ना नक्की उद्या माझ्यासोबत? तो जवळ असल्यामुळे तिचं हृदय खूप जोराने पळत होते. ती हसून मान हलवते आणि पळून आत निघून जाते. सिद्धार्थ ती जाताच त्याच्या केसांवरून हात फिरवत तो पण आत जातो. बेडवर आडवा होतो आणि सकाळ होण्याची वाट पाहत होता. इकडे पण मीराला पण उत्सुकता वाटत होती की सिद्धार्थ तिला कुठे घेऊन जाणार आहे आणि ती पण त्याचा विचार करत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ते दोघे लवकर उठतात. मीरा सगळ्यांसाठी नाश्ता बनवते. ते सगळे मिळून नाश्ता करतात. त्यानंतर मीरा तिचा आवरायला जाते. ती सुंदर असा अनारकली ड्रेस घालते.
आणि केस क्लिप लावून मोकळे सोडते. हलकासा मेकअप करते आणि बाहेर येते. तोच सिद्धार्थ पण त्याच्या रूममधून बाहेर येत असतो आणि त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो भान हरपून तिला पाहत असतो. त्यांची नजरानजर होते तशी मीरा खाली लाजून निघून जाते. ते दोघं बाहेर जातात. सिद्धार्थ ड्रायव्हिंग सीटला बसतो. मीरा पण त्याच्या शेजारच्या सीटला जाऊन बसते. ती लाजत असते. त्याच्याकडे पाहत पण नाही आणि बोलत पण नाही. सिद्धार्थ गाडी स्टार्ट करतो आणि ते जायला निघतात. सिद्धार्थ तिला आधी एका मंदिरात घेऊन जातो. मीराला खूप आनंद होतो. ती पूर्ण मनाने देवाला नमस्कार करते. त्यानंतर तो तिला घेऊन नर्सरीला येतो. तिथे खूप प्रकारची झाडे असतात. ते बघून मीराला खूप आनंद होतो. ती आनंदाने फुलांकडे पाहत असते. त्यांना हात लावत असते. ते बघून सिद्धार्थ तिच्याकडे पाहत, तुला आवडले का? मीरा त्याच्याकडे पाहत, मला झाडे खूप आवडतात. मग तुला आज जेवढी झाडे हवी आहे ते तुझ्या आवडीची घे आणि जेवढी पाहिजे तेवढी घे. सिद्धार्थचं बोलणं ऐकून तिला आनंद होतो आणि ती तिच्या आवडीचे झाडे पाहत असते. बरीच झाडे ती काढते. सिद्धार्थ तिने काढलेली सगळी झाडे घेतो. तिला खूप आनंद होतो. आज सिद्धार्थमधील हा बदल तिला खूप आवडतो. ती त्याच्याकडे पाहत त्याला thank you म्हणते. ते सगळे झाडे घेऊन घरी येतात. आज सिद्धार्थने मीरासाठी सुट्टी घेतली होती. तो फ्रेश व्हायला निघून जातो आणि त्याच्या गॅलरीमध्ये उभा असतो. त्याला मीरा गार्डनमध्ये झाडं लावताना दिसते. तो कसलाही विचार न करता तिच्याजवळ जातो आणि तिला मदत करत असतो. खूप प्रेमाने सगळं काही करत असतो. ते बघून मीराला पण आनंद होतो. ते दोघं मिळून सगळी झाडे लावतात. हळूहळू का होईना ते एकमेकांना वेळ देऊ लागले. मीरा तर पूर्णपणे त्याच्याकडे ओढली जात होती. सिद्धार्थ पण तिच्यासोबत खूप प्रेमाने वागत होता. तिची काळजी घेत होता. मीरा पण त्याची पूर्णपणे काळजी घेत असते. जास्त न बोलणारी मीरा त्याच्यासमोर खूप बडबड करायला लागली होती. हळूहळू का होईना त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात होत होते. पण अजून दोघांपैकी कुणीच बोलत नाही. सिद्धार्थ मात्र वेगळ्याच विचारात होता. ते म्हणजे मीराला आता मी आवडायला लागलोय हे नक्की. म्हणजे मी माझ्या प्लॅनमध्ये सक्सेस होतोय म्हणायचा. आता एक पाऊल अजून पुढे टाकायला हवं. आणि तो हसत झोपून जातो. सकाळी उठून तो विचार करत असतो, मीरासमोर माझं प्रेम व्यक्त करावं लागेल आणि मला माहिती आहे तिला पण मी आवडतो, मग नकार द्यायचा प्रश्नच येत नाही. तो एक किल्लर स्माईल करतो आणि खाली येतो. आज त्याचे बाबा काही कामानिमित्त गावाकडे जाणार होते. ते नाश्ता करून निघून जातात. सिद्धार्थ काहीतरी विचार करतो आणि मीराजवळ जातो आणि तिचा हात पकडून तिला त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. त्याने असा अचानक हात पकडल्यामुळे तिचे हृदय जोराने पळत होते. त्याच्या रूममध्ये येताच तो तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो आणि तिच्याकडे पाहत, मीरा मी खूप प्रेम करायला लागलो आहे तुझ्यावर. मला तुझ्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. खूप वेड्यासारखं प्रेम करतो मी तुझ्यावर. माझ्या प्रेमाचा स्वीकार तू करशील का? मीराला तिच्या कानावर अजिबात विश्वास बसत नव्हता. तिला हे सगळे स्वप्नच वाटत होते. पण ते स्वप्न नव्हते. ते खरंच घडत होते. तो उठून तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला I love you मीरा म्हणतो. तो तिच्या डोळ्यात पाहत, मीरा माझ्या प्रेमाचा स्वीकार करशील ना? तशी मीरा त्याला पटकन मिठी मारते. तिच्या मिठी मारण्यामुळे त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत, thank you मीरा, तू मला समजून घेतलेस. ती पण खूप हॅप्पी होती. नकळत का होईना त्याच्या सहवासात राहून ती त्याच्या प्रेमात पडली होती. पण कधी बोलून नाही दाखवले. दोघे शांत एकमेकांच्या मिठीत असतात. मात्र सिद्धार्थ मनात हसत, चला ही माझ्या प्रेमात पडली, माझं काम झालं, मी जिंकलो. रोशन तू हरला. बघ तुझ्या बहिणीवर तुझा विश्वास होता ना की ती असं काही करणार नाही, तीच बहीण आज माझ्या मिठीत आहे. आणि या सिद्धार्थला हरणे पसंत नाही. त्याला आज खूप आनंद होत होता कारण त्याने त्याचे काम पूर्ण केले होते. मीरा मात्र त्याच्यावर निस्वार्थ प्रेम करत होती. काही वेळाने तो तिला बाजूला करतो आणि तिच्याकडे पाहतो तर मीरा काही न बोलता हसून बाहेर पळून जाते. ती गेल्यावर सिद्धार्थ हसत, आता काही दिवस हे नाटक करावं लागेल. त्यानंतर तिचे मार्ग वेगळे आणि माझे मार्ग वेगळे राहतील. असेच दिवस जात होते. मीरा सिद्धार्थच्या प्रेमात पूर्णपणे बुडाली होती. तिला सिद्धार्थ सोडून दुसरे काही दिसत नव्हते. ते हळूहळू घरातील नोकर लोकांच्या पण लक्षात आले होते. तसे माधवरावांना पण त्यांच्यावर डाऊट आला होता. पण ते मात्र शांत होते. योग्य वेळ आली की सिद्धार्थ सोबत बोलूया हे त्यांनी ठरवले. असेच दिवस जात होते आणि ते दोघं एकमेकांच्या प्रेमात खूप बुडाले होते. ते दोघं म्हणजे फक्त मीरा. आज सिद्धार्थ घरी असल्यामुळे तो वैभव आणि रोशनला फोन करून त्याच्या नेहमीच्या जागी बोलावून घेतो. रोशनला माहिती होतं सिद्धार्थने का बोलावले आहे ते. आणि शेवटी ते तिघं भेटतात. सिद्धार्थ रोहनकडे पाहत, बघ तुला म्हटले होते ना की तुझी बहीण स्वतः मान्य करेल आणि मीराने पण ते मान्य केले की ती माझ्यावर प्रेम करते. तुला तर तुझ्या बहिणीवर पूर्ण विश्वास होता ना, पण बघ तुझ्या बहिणीने तुझा विश्वास तोडून मला स्वीकारले. पण तिला हे माहिती नाहीये की मी तिच्यासोबत प्रेमाचं नाटक करत होतो. पण तिला मी लवकरच सांगणार आहे आणि मान्य आहे तिला या गोष्टीचा खूप त्रास होईल, पण हळूहळू विसरून जाईल ती. रोशनला मीराबद्दल खूप म्हणजे खूपच वाईट वाटत होते. मानलेली का असेना पण पूर्ण मनाने त्याने बहिणीचे नाते स्वीकारले होते. पण आता तो पण काहीही करू शकत नव्हता. इकडे मात्र मीरा तिचे आणि सिद्धार्थचे स्वप्न रंगवत होती. बिचारीने तिच्या आयुष्यात पहिल्यांदा प्रेम केले होते आणि ते पण मनापासून. तिला माहिती नव्हते जे प्रेम ती समजत होती ते एकतर्फी आहे म्हणून. काही वेळ बोलून सिद्धार्थ त्याच्या घरी आला. पण आज तो मीरासोबत एक शब्द पण बोलला नव्हता. इकडे मीरा विचार करत असते सिद्धार्थ का बोलत नाहीये, कदाचित काही टेन्शन असेल म्हणून ती त्याच्या रूममध्ये जात नाही. जास्त विचार न करता दोघं पण झोपून जातात. पण हे असं एक आठवडा चालू असतं. मीरा त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करायची तर तो काही न बोलता निघून जायचा. तिला समजले होते तो तिला इग्नोर करत आहे. पण ती तिच्या मनाची समजूत काढत असायची की कदाचित ऑफिसमध्ये लोड असेल म्हणून असा वागत असेल. असे दोन आठवडे होऊन जातात. पण सिद्धार्थमध्ये जरा म्हणून बदल वाटत नव्हता. शेवटी मीरा ठरवते की मला सिद्धार्थबद्दल बोलायला हवं, तो नेमका असा का वागत आहे म्हणून. आज सिद्धार्थ ऑफिसवरून लवकर आला होता आणि फ्रेश होऊन त्याच्या रूममध्ये टीव्ही पाहत होता. मीरा त्याच्या रूममध्ये येते आणि टीव्ही बंद करून त्याच्याकडे पाहत, मला बोलायचं आहे. हा बोल ना. सिद्धार्थ तू मला इग्नोर का करतोय? सतत टाळत असतोस. मी बोलायला आले की काही ना काही कारण सांगून निघून जातो. असं वागण्याचं कारण काय आहे? सिद्धार्थ तिच्याकडे पाहत, मला नकोय तुझं प्रेम म्हणून मी तुला इग्नोर करतोय आणि तसंही तू माझ्या टाईपची अजिबात नाहीये. ते आधी माझ्याकडून चूक झाली तुझ्या प्रेमात पडून, पण आता मला नकोय तुझी साथ.
हे ऐकताच ती पूर्णपणे खचून गेली. काय बोलावं तिला काहीच कळत नव्हतं. पण स्वतःला सावरून म्हणजे आतापर्यंत तू माझा वापर करत होतास. हे बघ, तुला जे समजायचं ते समज, पण मला तुझ्याशी बोलण्यात सुद्धा इंटरेस्ट नाहीये. तू जाऊ शकते. त्याचं बोलणं ऐकून मीरा पळतच तिच्या रूममध्ये येते आणि दरवाजा बंद करून खूप रडत असते. खरंच आपण ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम करतो आणि ती व्यक्ती अचानक येऊन असं काही सांगते की माझं प्रेम नाही तुझ्यावर, तेव्हा खूप वाईट वाटतं. तसेच मीराच्या बाबतीत झाले होते. पूर्णपणे तुटली होती ती. ती स्वतःला प्रश्न विचारत होती, खरंच एवढी वाईट आहे का मी? मी तर किती मनापासून प्रेम केले होते, पण आता त्याचा काय फायदा? सिद्धार्थला तर मी नकोय. ती रडत रडत तशीच झोपून जाते. असेच दिवस जात होते. हळूहळू का होईना मीराने स्वतःला सावरले होते. ती सिद्धार्थला इग्नोर करत होती. तो समोर असला की ती बाहेर येत नव्हती. ही गोष्ट घरातील नोकर माणसांच्या लक्षात आली होती. पण ते शांत होते. पण त्यांना मीराबद्दल वाईट वाटत होते, कारण ती वरवर आनंदी दिसत असली तरी आतून पूर्ण तुटलेली होती. त्याच घरात रघुकाका राहत होते. त्यांच्याजवळ मीरा कधी कधी त्यांचं मन मोकळं करायची. मीराची अवस्था त्यांच्याकडून पाहवत नव्हती आणि शेवटी त्यांनी मीराला विचारले आणि मीराने पण सगळं खरं खरं त्यांना सांगितले. त्यांना मीराबद्दल खूप वाईट वाटले, पण ते तिची काही मदत करू शकत नव्हते, कारण माधवरावांना हे सगळं कसं सांगावं हा प्रश्न त्यांना पडला होता आणि ते विश्वास ठेवतील की नाही हे माहिती नव्हते. पण रघु त्यांच्या इथला खूप जुना विश्वासू नोकर होता, म्हणून तो मीरासाठी माधवरावांना सगळं काही सांगतो. खरं तर माधवरावांना पण शंका आली होती, पण त्यांनी जास्त मनावर घेतले नव्हते. पण रघुचे बोलणे ऐकून त्यांना पूर्ण खात्री झाली होती आणि मीराबद्दल खूप वाईट वाटत होते. आणि सिद्धार्थबद्दल खूप राग येत होता. ते सिद्धार्थला एक चांगला संस्कारी समजत होते, पण सिद्धार्थ तसा नव्हता. हे जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला. सिद्धार्थ असं कुणाच्या भावनेशी कसं खेळू शकतो? मला तुझ्याशी याबद्दल बोलायला पाहिजे, पण त्याआधी माझ्या मीराशी बोलायला हवे. माझी मीरा तर पूर्ण खचून गेली आहे. ते विचार करत होते, पण या धक्क्यामुळे त्यांची तब्येत खराब होते आणि ते खाली पडतात. त्यांचा आवाज ऐकून रघु त्यांच्याजवळ पळत येतो आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असतो. तो पटकन मीरा आणि सिद्धार्थला उठवतो. तसे ते दोघं पळत येतात आणि जास्त वेळ न वाया घालवता ते बाबांना घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. डॉक्टर माधवरावांना चेक करतात आणि बाहेर येतात आणि सांगतात, त्यांना खूप मोठा मानसिक धक्का बसला आहे. काळजी करण्याचं कारण नाही, पण त्यांची काळजी घ्या आणि त्यांना वाईट वाटेल किंवा त्रास होईल असे काही वागू नका. एवढं बोलून ते निघून गेले. त्यांना एक दोन दिवस हॉस्पिटलमध्येच राहावे लागणार होते, म्हणून सिद्धार्थ आणि मीरा थांबलेले असतात. सिद्धार्थ मीराकडे पाहत, तू पण घरी जाऊ शकतेस. पण मीरा त्याच्यासोबत काहीच बोलत नाही आणि सोफ्यावर जाऊन बसते. रात्र असल्यामुळे तिला झोप लागत असते. ती बसल्या बसल्या सोफ्यावर झोपत होती. सिद्धार्थचं लक्ष तिच्याकडे जातं. त्याला नकळत का होईना तिला तसे पाहवत नव्हते आणि तो कसलाही विचार न करता तिच्या शेजारी जाऊन बसतो. तोच मीरा त्याच्या शोल्डरवर डोकं टेकवते. सिद्धार्थ तिच्याकडे पाहत असतो. तिला पाहत त्याचा पण कधी डोळा लागतो त्याला कळत नाही. दोघं निवांत झोपलेले असतात. इकडे माधवरावांना जाग येते. त्यांना पाणी पाहिजे असतं. ते रूममध्ये इकडे तिकडे पाहतात.
तर त्यांचं लक्ष मीरा आणि सिद्धार्थकडे जातं. काही वेळासाठी त्यांना बरं वाटतं पण सिद्धार्थचा राग येतो. ते त्यांच्या हाताने पाणी घेतात आणि पुन्हा झोपतात. सकाळी सकाळी सिद्धार्थला जाग येते तर ती शांत झोपलेली असते. तो तिलाच पाहत असतो. तोच मीराला पण जाग येते. आणि तिच्या लक्षात येते मी अशी कशी झोपली. ती पटकन बाजूला होऊन त्याला सॉरी म्हणते. तो तिच्याकडे पाहत it's okay म्हणतो. ती फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने आत येते. ती पाहते तर बाबा अजून झोपलेले असतात. म्हणून ती हॉस्पिटलमधील मंदिरात जाऊन नमस्कार करायला जाते. सिद्धार्थ पण फ्रेश होऊन त्याच्या बाबांजवळ बसलेला होता. तोच त्यांनी हळूहळू डोळे उघडले. सिद्धार्थ आनंदी होऊन बाबा तुम्हाला कसे वाटत आहे? ते मान हलवून ठीक वाटत आहे सांगतात. तोच मीरा आत येते आणि तिचं लक्ष बाबांकडे जातं आणि ती पटकन बाबांजवळ येते. काळजीने बाबा तुम्ही ठीक आहात ना? ते तिच्याकडे पाहत हो बाळा. बाबा मी डॉक्टरांना बोलावून येतो. एवढं बोलून सिद्धार्थ निघून जातो. आज सिद्धार्थच्या बोलण्यातून त्याची काळजी दिसत होती. म्हणजे त्याच्या बाबांची किती काळजी त्याला वाटत आहे हे स्पष्ट दिसत होतं. तो डॉक्टरांना घेऊन आला. माधवरावांना चेक केले. आता ते बऱ्यापैकी चांगले होते. पण डॉक्टरांनी सिद्धार्थला स्पष्ट सांगितले होते त्यांना त्रास होईल असे काही वागू नका म्हणून. डॉक्टर गेल्यावर ते मीरा आणि सिद्धार्थला जवळ बोलावतात. सिद्धार्थ काळजीने त्यांचा हात हातात घेतो. ते सिद्धार्थकडे पाहत सिद्धार्थ जर मी तुला काही मागितले तर देशील? सिद्धार्थ त्यांच्या डोळ्यात पाहत हो देईल ना. ते मीराकडे पाहत बाळा मी तुला पण काही मागितले तर देशील मला? हो बाबा देईल ना. ते मीराचा हात पकडून सिद्धार्थच्या हातात देत मला तुमच्या दोघांचं लग्न पाहायचं आहे. बाबांचं बोलणं ऐकून दोघं एकदम शॉक लागल्यासारखे एकमेकांना पाहत असतात. नियती काय खेळ खेळत आहे त्यांना कळत नव्हतं. ज्या नात्यापासून ते लांब झाले होते पण आता तेच नातं नव्याने त्यांच्या आयुष्यात येत होते. तोच दोघांना डॉक्टरांचे बोलणे आठवते की त्यांना त्रास होईल असं काही वागू नका म्हणून ते दोघं काही न बोलता फक्त मान हलवतात. त्यांचा दोघांचा होकार बघून माधवरावांना पण खूप आनंद होतो. पण इकडे सिद्धार्थ आणि मीराला काहीच कळत नव्हते. त्यांच्या मनात नसताना ते बाबांसाठी लग्नाला तयार झाले होते. कारण आता त्यांना सगळ्यात जास्त बाबा महत्त्वाचे असतात म्हणून ते दोघं लग्नाला तयार होतात. बाबा पण त्यांच्या या निर्णयावर खूप खुश होते. दोन दिवसांनी ते बाबांना घेऊन घरी आलेत. दोघं पण पूर्ण मनाने त्यांची काळजी घेत होते आणि बाबांना पण बरं वाटत होतं. आता या गोष्टीला पंधरा दिवस झाले होते. आणि बाबांनी सांगितल्याप्रमाणे ते सिद्धार्थ आणि मीराच्या लग्नाच्या तयारीला लागतात. त्यांना लवकरात लवकर त्यांचं लग्न लावून द्यायचे असते. इकडे सिद्धार्थची खूप चिडचिड होत होती पण त्याचा नाईलाज होता. त्यांनी त्या दोघांचे घरातल्या घरात लग्न करायचे ठरवले. मीरासाठी त्यांनी खूप दागिने खरेदी केले होते. सिद्धार्थ आणि मीराने पण लग्नासाठी लागणारे कपडे खरेदी केले होते. आणि आज तो लग्नाचा दिवस उजाडतो. आणि त्यांचं अगदी साध्या पद्धतीने घरातल्या घरात लग्न होते. ते दोघं वरवर आनंदी दिसले तरी आतून खूप दुखावले होते. पण त्याच्यामुळे बाबा आनंदी आहे हे बघून ते शांत असतात. ते घरातील सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतात. बाबा पण त्यांना भरभरून आशीर्वाद देतात.
ते मीराकडे पाहत, माझ्या सिद्धार्थची साथ कधीच सोडू नको. ती पण बाबांचा हात हातात घेत, नाही सोडणार बाबा. त्यानंतर ते सिद्धार्थकडे पाहत, तू पण नवरा म्हणून तुझे सर्व कर्तव्य पार पाड आणि मीराला कुठल्याही गोष्टीची त्रास होणार नाही याची काळजी घे. शेवटचे वाक्य ते मुद्दाम बोलतात. त्यांना माहिती होतं सिद्धार्थने लग्न केलं आहे पण तो मीराला नक्की त्रास देईल म्हणून त्यांच्याकडून ते क्लिअर करून घेतात. मीरा, आजपासून तुझा सगळा सामान सिद्धार्थच्या रूममध्ये शिफ्ट कर. आजपासून त्या रूमवर तुझा पूर्ण अधिकार आहे. हे ऐकताच मीरा खूप घाबरते. देवा, हे काय नवीन? इकडे सिद्धार्थला पण राग येतो पण तो शांत असतो. बरं, तुम्ही फ्रेश व्हा आणि आराम करा. तसे दोघं रूममध्ये निघून जातात. मीरा अजून तिच्या रूममध्येच असते. तिचं सामान अजून त्याच्या रूममध्ये शिफ्ट केला नव्हता. ती फ्रेश होऊन बेडवर बसते आणि विचार करत असते, देवा, हे काय झाले? ज्याला मी त्याच्या आयुष्यात नको होते आज माझे आणि त्याचे लग्न झाले आहे आणि एवढंच नाही तर आजपासून आम्हाला एकाच रूममध्ये राहायचे आहे. ती त्याचा विचार करत होती. असंच दिवस निघून जातो. आता रात्री तिला त्याच्या रूममध्ये जायचं असतं. ती सगळं आवरून बसलेली असते पण त्याच्या रूममध्ये जायला घाबरत असते. पण जावं तर तिला लागणारच होतं. तिकडे सिद्धार्थ पण रूममध्ये होता. विचार करत होता. तोच तिच्या येण्याची चाहूल त्याला लागते आणि ती दरवाजा बंद करून आत येते. तसा तो रागाने तिच्याकडे पाहत असतो. त्याला तिचा खूप राग आलेला असतो पण त्याला माहिती होतं ओरडले तर ती रडेल आणि आवाजाने बाबांना समजेल म्हणून तो शांत असतो. तो काही न बोलता झोपून जातो. ती मात्र तशीच उभी असते. ती पण जास्त विचार न करता सोफ्यावर झोपते. असेच दिवस जात होते. एक दिवशी रात्री सिद्धार्थ ऑफिसवरून उशिरा आला. त्याने खूप प्यायली होती. रूममध्ये मीरा त्याची वाट पाहत जागी होती. तोच तो दरवाजा ओपन करतो. त्याच्याकडे बघून मीराला समजतं की तो पिऊन आला आहे म्हणून. ती त्याच्यासोबत काही बोलत नाही. ती खूप घाबरलेली असते. तो त्याची बॅग ठेवतो आणि रागाने तिचा हात पकडतो. जोरात पकडल्यामुळे तिला त्रास होत होता आणि ती त्याला सोडा म्हणून सांगत होती पण तो सोडत नव्हता. ती त्याच्याकडे पाहत, प्लीज सोडा. पण तो अजिबात सोडत नाही आणि तिला जवळ ओढतो. मीरा आता खूप घाबरली होती. आज तुझ्यामुळे मला हे लग्न करावं लागले आणि मला माहिती आहे तूच बाबांना सांगितले ना आपल्याबद्दल. म्हणून त्यांनी एवढा तडकाफडकी निर्णय घेतला आणि मला तुझ्याशी लग्न करायला भाग पाडले. तुझी लायकी तरी आहे का माझी बायको होण्याची? पण आता तू माझी बायको झाली आहेस तर तुला पण मी दाखवून देईल हा सिद्धार्थ काय चीज आहे ते. आणि तो तिला उचलून बेडवर घेऊन गेला आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि किस करू लागला. पण त्याने खूप पिल्यामुळे त्याला खूप झोप येत होती आणि तो तसाच तिच्या अंगावर झोपून गेला. इकडे मीरा मात्र देवाचे आभार मानत होती कारण त्याने नशेत काही चुकीचं पाऊल उचलले नव्हते. तिने हळूच त्याला बाजूला केले आणि नीट झोपवले. पण आज तो जे काही वागला होता त्याने चांगलीच ती घाबरली होती. ती सोफ्यावर जाऊन झोपायचा प्रयत्न करत होती पण काही केल्या तिला झोप येत नव्हती. कधीतरी सकाळी सकाळी तिचा डोळा लागतो. सिद्धार्थ मीराला त्याची बायको म्हणून स्वीकारेल का? तिच्यावर प्रेम करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.